श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्याहून देखील मौल्यवान आपण कोणत्या गोष्टी खरेदी करणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी नांदेल हे बघणार आहोत. तर ह्या वर्षीचा गुढीपाडवा हा 30 मार्च 2025 रोजी आहे. या दिवशी रविवार येतो आणि गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्राला देखील सुरुवात होते. आणि गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. त्याच्यामुळे ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि हा दिवस खूपच शुभ मानला जातो. म्हणजे तुम्ही कोणत्याही चांगल्या कामांना सुरुवात या दिवशीपासून करू शकतात. आणि ह्या दिवशी खूप जण आवर्जून सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात, त्याच्यानंतर घरांचं बुकिंग करतात, कुणी नवीन घरं घेतं, घरांची वास्तुपूजा करतं, घरांमध्ये राहण्यासाठी जातात किंवा मग कोणी गाडी खरेदी करतं. म्हणजे अशी कोणतीही खरेदीच्या गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या खूप जण म्हणजे ज्या चांगले कामं आहेत ना, तर ते ह्या दिवशी करतात. आणि असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे अगदी थोडंसं की होत नाही पण सोनं खरेदी करावं, कारण की असं म्हणतात की ह्या दिवशी आपण ज्या वस्तू खरेदी करू तर त्या वस्तू विकण्याची परत आपल्यावर वेळ येत नाही. तर त्याच्यामुळे ह्या दिवशी आपण कोणतीही म्हणजे प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार काही ना काही गोष्टी खरेदी कराव्यात असं म्हटलं जातं. तर आता हे बघा की आजच्या कंडिशनला सोनं खरेदी करणं हे सर्वसामान्यांना जमणार आहे का, की म्हणजे आपल्यासारखे जे सामान्य लोक आहेत तर त्यांना सोनं खरेदी करणं हे शक्य नाही, कारण की सोन्याचे भाव म्हणजे किती वाढलेले आहेत हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तर त्याच्यामुळे हे खरेदी करणं तर काय आपल्याला शक्य नाही. पण आता मला सांगा की सोनं खरेदी करून जो आनंद मिळतो तोच एखादी दुसरी गोष्ट खरेदी करून किंवा मग आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान जर नांदत असेल तर तेवढाच आनंद आपल्याला होतो ना. तर त्याच्यामुळे आपण बघूया की आपण दुसऱ्या कोणत्या गोष्टी खरेदी करू की ज्या आपल्या म्हणजे परिस्थितीनुसार पण असेल आणि आपल्याला त्याच्याने आनंद पण मिळेल आणि महत्त्वाच्या पण आहेत. तर आता आपण हे बघूया. तर सगळ्यात आधी आपण देवघरापासून सुरुवात करू. आता बघा, खूप जणांची ते अशी पद्धत असते की दिवाळीला, दसऱ्याला, म्हणजे आमच्या घरात पण की दिवाळीला, दसऱ्याला पहिले देवांचं आसन खरेदी केलं जातं. म्हणजे आपल्या खरेदीच्या आधी देवांचं आसन खरेदी केलं जातं. तर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी देवांचे आसन देखील खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर आपण देवांचे वस्त्र म्हणजे गणपती, बाळकृष्ण, स्वामींची मूर्ती, तर आपण ह्या मूर्त्यांना वस्त्र खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर फेटे मिळतात, खूप छान छान फेटे असतात अगदी स्वस्तात, तर आपण ते फेटे देखील खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कोणत्याही धातूची वस्तू खरेदी करू शकतो. म्हणजे बघा की आपल्या देव्हाऱ्यामध्ये जो कलश असतो तर आपण म्हणजे त्या कलशाचा जो तांब्याचा तांब्या असतो तर तो आपण खरेदी करू शकतो. किंवा आता आपला एखादा म्हणजे आपला टाक खराब झालेला आहे किंवा तुम्हाला एखादी मूर्तीमध्ये भर टाकायची आहे, म्हणजे जी मूर्ती आहे ती थोडीशी तुम्हाला मोठी करायची आहे किंवा नवीन मूर्ती घ्यायची आहे, तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या गोष्टी पण करू शकता. म्हणजे आधीच बनवायला टाकायचं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ती मूर्ती किंवा मग ती वस्तू आपण घरामध्ये घेऊन यायची. त्याच्यानंतर तांब्याचे आता छोटे छोटे छान ताटं मिळतात की ते ताट आपण आरतीसाठी वापरू शकतो किंवा आपण मूर्तींना अभिषेक घालण्यासाठी वापरू शकतो. तर तुम्ही असं ताट देखील खरेदी करू शकता. आता त्याच्यानंतर ह्या दिवशी आपण टाकांची स्थापना करू शकतो. म्हणजे आपल्या देवाऱ्यामध्ये एखादा टाक हा नसेल किंवा मग आपण म्हणतो ना की एखादा टाक खराब झालेला असेल तर तो तुम्ही बनवायला टाकू शकता. ह्या दिवशी तुम्ही टाकांची स्थापना देखील करू शकता. म्हणजे पितरांचे टाक असू द्या किंवा मग देवांचे टाक असू द्या, तर ह्या दिवशी आपण टाकांची किंवा मूर्तीची स्थापना करू शकतो. त्याच्यानंतर आता ज्यांच्या घरामध्ये यंत्र नाही आहे, म्हणजे श्रीयंत्र नाही आहे किंवा कुबेर यंत्र नाही आहे, तर अशा व्यक्तींनी श्रीयंत्र देखील ह्या दिवशी खरेदी करू शकता. तर श्रीयंत्र देखील खूप महत्त्वाचं आहे. पण कसं असतं की आता खूप जणांना वेळ नसतो, म्हणजे साधी देवपूजा करायला सुद्धा वेळ नसतो, तर अशा जणांनी यंत्र घेऊन काही उपयोग आहे का? की कारण की कसं आहे की आपण फक्त यंत्र हे देव्हाऱ्यात ठेवून काही उपयोग नाही, आपल्याकडून त्याची सेवा पण झाली पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण श्रीयंत्र आणतो तर त्याच्यावर आपल्याकडून कुंकुमार्चन झालं पाहिजे. म्हणजे असं की नुसतं यंत्र आणून ते देव्हाऱ्यात ठेवणं हे काही कामाचं नाही. तर आता त्याच्यानंतर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकता किंवा मग आपण बघा अन्नपूर्णा माता ही आपण धान्यामध्ये ठेवतो, तर ती वाटी असती छोटीशी, तर तुम्ही ती वाटी खरेदी करू शकता. आता त्याच्यानंतर तुम्ही कुबेर देवाची मूर्ती खरेदी करू शकता. पण कसं असतं की ही मूर्ती आपण काही देव्हाऱ्यामध्ये नाही ठेवत, ही मूर्ती आपण तिजोरीमध्ये ठेवतो. त्याच्यानंतर गजलक्ष्मी, अष्टलक्ष्मीपैकी एक म्हणजे गजलक्ष्मी, तर तुम्ही गजलक्ष्मी देखील ह्या दिवशी खरेदी करू शकता, ते पण खूप शुभ मानलं जातं. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं, आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ग्रंथ. आपल्याकडे जो ग्रंथ नसेल ना तर तुम्ही तो ग्रंथ या दिवशी खरेदी करा. कारण की असं म्हणता की ह्या दिवशी आपण जे खरेदी करू ना तर ते म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की त्याच्यामध्ये कधीही घट होत नाही, म्हणजे ती गोष्ट आपली वाढत जाते, तर असं म्हणतात. तर म्हणजे ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही या दिवशी ग्रंथ पण खरेदी करू शकता. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे काय की ह्या दिवशी आपण थोडं तरी तूप खरेदी करायचं. म्हणजे आपलं जे गाईचं शुद्ध तूप असतं ना, तर ते तुम्ही म्हणजे 50 रुपयाचं जरी खरेदी केलं ना तरी चालेल, पण ह्या दिवशी आपण तूप खरेदी करायचं आहे. का बरं की लक्ष्मी मातेला तूप हे खूप जास्त प्रिय आहे. या दिवशी आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आणि तुळशीजवळ चांगल्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात स्वस्त असलेली गोष्ट म्हणजे काय की धने. धने म्हणजे आपण धनस्वरूप मानतो. तुम्ही बघता की धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्याची पूजा करतो, धने आणि गुळाची. सेम की ह्या दिवशी देखील आपण धने आणि गुळाची आपण पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून ते आपण वापरायचे आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला लवंग आणि कापूर हे खरेदी करायचं आहे. लवंग आणि कापूर तुम्हाला माहिती की लवंगा ह्या माता लक्ष्मीला किती प्रिय आहेत, तर ह्या दिवशी आपण आवर्जून लवंग आणि कापूर खरेदी करायचा आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कवड्या. तर आपण ह्या दिवशी तुम्ही कोणत्याही कवड्या खरेदी करा, पांढऱ्या करा, पिवळ्या करा, पण ह्या दिवशी आपल्याला कवड्या ह्या खरेदी करायच्या आहेत. आणि ह्या कवड्या फक्त खरेदी करून देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या नाही, तर त्याआधी आपल्याला सिद्ध करायच्या आहेत. म्हणजे काय की आपल्याला त्यांच्यावर पूजा करायची, त्यांची पूजा करायची, त्यांच्यावर आपल्याला मंत्र वगैरे म्हणायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ह्या कवड्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपण लक्ष्मी म्हणजे आता खूप ठिकाणी शिराई म्हटलं जातं, केसुनी म्हटलं जातं, झाडू म्हटलं जातं. तर ही लक्ष्मी जी आहे ना, तर ती आपण खरेदी करायची आहे. म्हणजे आता कोणाचा झाडू जर खराब झाला असेल तर तुम्ही आवर्जून ह्या दिवशी लक्ष्मी ही खरेदी करून तिची पूजा करायची आणि मग दुसऱ्या दिवशीपासून ती लक्ष्मी आपण झाडू मारण्यासाठी आपण त्या लक्ष्मीचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर मीठ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ह्या दिवशी मीठ देखील खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना की ज्या आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, तर सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा देखील आपण ह्या गोष्टी खरेदी करायच्या आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येणार आहे. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.